गोविंद प्रभू महाराज की जय. हा रिद्धपुरातील सुतक विहिरीचा विशेष आहे. सुतक विहिरीची वीट अशी लांब लचक दीर्घ आणि लांब असलेली आणि अशा प्रकारानं हे चार बोटं अशा प्रकारची याची उंची आहे आणि अशी ही रुंदी लांब लचक असलेली सुतक विहिरीची वीट. अशी सुतक विहीर विटांनी बनलेली असायची. श्री प्रभू महाराज या सुतक विहिरीमध्ये गावातील कुणी सरला असताना त्याच्याबरोबर जायचे आणि त्याचा सर्व अंत्यविधी झाल्यानंतर, कपाळमोचन झाल्यानंतर येताना श्रीप्रभू त्या सुतक विहिरीच्या विहिरीमध्ये उतरायचे, स्नान करायचे, अर्धवस्त्र धुवायचे, अर्धवस्त्र वाळल्यानंतर पुन्हा अर्धवस्त्र धुवायचे. अशा प्रकारे श्रीप्रभूच्या अंगावर 16 हात वस्त्र असायचं, 8 हात वस्त्र धुवायचे, पुन्हा वाळवायचे आणि त्या सुतक विहिरीवरती श्रीप्रभू महाराज ठिकाणी आसनस्थ व्हायचे. अशा या सुतक विहिरीच्या विटीचा विशेष आहे. अशा या विशेषाला खूप खूप दंडवत प्रणाम. खरोखर असा हा विशेष फार दुर्लभ आणि हा या विशेषाला खूप खूप वंदन आहे. या विशेषाच्या लिळेलाही वंदन आहे आणि या विशेषाच्या लीळाक्रीडांनी जे जडचेतन पवित्र झालं त्यांनाही वंदन आहे. सुतक विहिरीच्या विटीच्या विशेषाला दंडवत, विशेषा या सुतक विहिरीच्या स्थानालाही दंडवत दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.